जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे मित्रांनो तुमचं सर्वांचं आपल्या डोंगरे मामा व्लॉग या चॅनलवरती. आजचा विषय खूप गंभीर आहे मित्रांनो, कृपया मजाकवारी घेऊ नका व सिरियसली विचार करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. धन्यवाद. मित्रांनो, खरंच मजाकवारी नाही, ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये अक्षरशः खूप पिळवणूक होत आहे. आम्ही तुम्हाला रस्त्याचे व्हिडिओ दाखवतो, काय खातो काय पितो त्याचे व्हिडिओ दाखवतो, भाडं काय घेतलं ते पण दाखवतो, परंतु बॉर्डरला टोल नाक्यावर RTO साहेबांनी गाडी पकडल्यावर आमचे काय हाल होतात हे कोणी रिअलमध्ये ना तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार नाही मित्रांनो. कारण की काय होतंय माहिती आहे का, नवीन गाडी जे घेताय ना त्याला काहीच कळत नाही. त्याला म्हणलं ना 2 टन लोड आहे छत्रपती संभाजीनगर पण 4000 भाडं आहे, ते हाच म्हणतोय, ते काय नाही बोलत नाही काय नाही, ते भरतंय. नगर अहिल्यानगरमध्ये गेला का तिथं 11 गाड्या आलेल्या आहे RTO साहेबांना. किती? 11. आणि 11 RTO आहे तिथं. 11 पैकी तुम्हाला एक तरी भेटणार. जो भेटला ना तो टनाला 100 किलोला पण 22,000च फाईन आहे आणि एक टनाला पण 22,000 फाईन आहे. ट्रान्सपोर्टर, बुकिंगवाला, कंपनीवाला यांना काही घेणं देणं नाही, ते बिनधास्त तुमच्या गाडीत लोड टाकून मोकळं होऊन जाते. आणि काय सांगते, भैया मला अर्जंट आहे, आजच्या आज गाडी खाली करायची तुला, पळ रे बाबा, घाण्याचा बैल पळतोय. मग त्याच्यात तुमच्या गाडीचं इंजिन काम असो, मग का टायर फुटणं असो, ते त्यांना काही घेणं देणं नाही. 6,500चं टायर आणि 4,000 भाडं. मग मी उगाच नाही म्हणलो का घाण्याचा बैल घाण्याला गोल गोल फिरतोय, तसली गंमत झाली आहे मित्रांनो. कशाला घेताय गाड्या? ज्याच्यात ज्याच्यात आहात ना तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये त्याच्यातच सुखी राहा. आमच्या ड्रायव्हर लाईफमध्ये नका येऊ, ड्रायव्हिंग लाईफमध्ये काही खरं राहिलेलं. बाकीचे यांच्या पाठीमागं उभा आहे, सगळ्यांनाही व्हिडिओत घेता येणार आपल्याला. कारण काय झालंय माहितीये का, प्रत्येकाला वाटतं नाही मला काहीतरी मिळणार, मला काहीतरी मिळणार. अहो पण मला काहीतरी मिळणार याचा अर्थ हा नाही ना तुम्ही मार्केट रेट तोडून पळा. आणि सगळ्या मार्केटमध्ये झालेलं आहे का संभाजीनगरच्या गाडीवाले रेट तोडून पळतात. मित्रांनो, आपल्या गाडीला झालेले 3.5 वर्ष. 3.5 वर्षामध्ये मी कमीत कमी 100 गाड्या रोडवर नवीन बघितल्या आणि 100 गाड्या हप्ते न भरल्यामुळे ओढून नेलेल्या पण बघितल्या मित्रांनो.
कसं आहे माहिती आहे का, गाडी घ्यायला काय नाही वाटत हो. शोरूम तर बसलेलंच आहे, झिरो डाऊन पेमेंट, झिरो डाऊन पेमेंटवर गाडी द्या, घेऊन जा. एकदा तुम्ही गाडी जर घेतली ना, झक मारून तिचे हप्ते भरावंच लागतात. मग आमचे ते एक मित्र आहे इथले वाघोलीतले, सोमनाथ भाऊ आव्हाड म्हणून, त्यांचा व्हिडिओ मी या व्हिडिओला टाकणारच आहे त्याचा थोडाफार, की तुम्हाला जर एखाद्याच्या संग दुश्मनी काढायची असेल ना, त्याला गाडी घेऊन द्या, गाडी धंद्यात आणा, म्हणजे तू परेशान आणि त्याला परेशान कर. त्याला लवकरच त्याचे केस काळे असले ना, लवकरच ह्या धंद्यात येऊन पांढरे होणार, तो टेन्शनच लवकर मरून जाणार.
झाले तर राहिले कुठे?
अहो कसं आहे माहिती आहे का, गाडी धंदा सुखाचा नाही राहिला पहिल्यासारखा. पहिल्यानं कसं डिझेलचा रेट कमी होता, टोल नाके कमी होते, आता तसं काय राहिलं नाही. आता सर्व वाढलंय, टोल नाके वाढले. जेवणावरूनच पकडा, 60 रुपयात फुल जेवण भेटत होतं अगोदर, आता 200 रुपये लागतात हो. सोपं नाहीये. प्रत्येकाला वाटतं नाही नाही लाख 2 लाख रुपये महिना छापत असेल, काही नाही. तुम्हाला सांगतो, गाड्यावाले ना हप्त्याला सुद्धा मोतल राहते कधी कधी, हप्ते बाउन्स होतात त्यांचे. आणि एक दोन हप्ते जर बाउन्स झाले ना मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो फायनान्सर तुमची गाडी ना, ते वास घेणारं कुत्रं कसं राहतं पोलिसाचं, तसं वास घेत फिरते तुमच्या गाडीला. आणि त्यांचे चार्जेस बी लय जबरदस्त, 2000 रुपये, 2000 रुपये गाडी ओढून नेण्याचे चार्जेस, गोडाऊनला लावले त्याचे चार्जेस वेगळे. आमचे एक मित्र आहे याचे सोनाईचे घोरपडे मामा म्हणून, त्यांची गाडी नागपूरला पकडली होती मित्रांनो, 2 हप्ते बाउन्स होते, 36,000 रुपये बाउन्सिंग चार्जेस होतं, म्हणजे हप्त्याचं चार्जेस होतं तेवढं. त्यांनी टोटल 50,000 रुपये भरले मित्रांनो. मग याच्यावरून विचार करा तुम्ही की काय झालंय गाडी धंद्यामध्ये. म्हणजे हप्ते बाउन्स करायचे, कोणी स्वतःहून हप्ते बाउन्स करत नाही, त्यामागं कारणं खूप असतात. कारण की आम्हाला आमच्या गाड्या चालून आमची फॅमिली पण सांभाळणं आहे, गाडीला पण सांभाळणं आहे, गाडीचे हप्ते पण सांभाळणं आहे, हॉटेलवाले सगळं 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 गाडीवाल्याचं, म्हणजे गाडीवाल्याचं जीवर नाही म्हणता येणार, ते त्यांचं काम करत राहते. पण कसं आहे माहिती आहे का, बऱ्यापैकी गाडीवाल्यांनाच टार्गेट केलं जातं. आता कंपनीवाल्याला कोणा समजून सांगावं का ओव्हरलोड नको भरू बाबा माझी गाडी, ओव्हरलोड जर पकडली तर तू फाईन भरणार आहे का? पण नवीन गाडीवाला हा विचारच करत नाही का, त्याला वाटतं नाही 3 दिवसापासून आपण पुण्यात थांबलेलो आहे, जाऊ द्या रातोरात निघून जाऊ. अहो ह्या रातोरातमुळं बऱ्याच ड्रायव्हरांना आहे ना, तुम्हाला सांगतो, डायबिटीज, शुगर, त्याच्यानंतर मूळव्याध, इतके आजार होतात ना, कारण की वेळेवर झोप नाही, जेवण नाही, आंघोळ नाही. आणि ड्रायव्हर होणं खूप सोपं वाटतंय का? अहो रस्त्यानं चालणारं शेंबडं लेकरू सुद्धा बोलतोय भांचोत नीट गाडी चालवू. ही आमची इज्जत आहे का? हा, आम्ही काय कोणाचं घोडं मारलेलं आहे का? का ते आम्हाला असं बोलतात का आम्ही त्यांच्या बोकंडी गाडी घातली? आम्ही तर सगळं रोडनंच व्यवस्थित. आम्हाला जर शिव्या खावा लागत असतील तर मग गाडी धंद्यात राहून फायदा काय? अहो आमच्यापेक्षा ते UP Bihari चांगले आहे, किमान ते स्वतःच्या गाड्या तर नाही घेत ना.
त्यांना ते डायरेक्ट आहे ना ड्रायव्हर म्हणून राहतात. आज आहे ना आजच्या घडीला तुम्हाला मित्रांनो सांगतो की गाडी मालकापेक्षा ड्रायव्हर सुखी, त्याला काही घेणं देणं नाही. 300 रुपये भत्ता बांधलेले, त्याचा काय तो 500-600 रुपये रोज ठरलेला असेल तो बांधलेला आहे. गाडी भरो ना भरो, 4 दिवस नाही 8 दिवस पुण्यात थांबो किंवा XYZ कुठं पण आउट ऑफला जरी गेली गाडी तरी तिकडे जरी थांबली तरी त्याला काय फरक नाही पडत. सगळं कोणाला बघ नाही, मालकालाच बघ नाही. म्हणजे ड्रायव्हर सांभाळायचा, फॅमिली सांभाळायची, पोलीसवाले, RTO, border, toll नाके, डिझेल. आणि मित्रांनो याचाच विचार करून मला असं वाटतंय की नवीन जे गाडी घेणारे लोक आहे ना त्यांनी गाड्या घेऊ नये. तुम्हाला वाटतं ना खूप पैसा आहे, काही पैसा राहिलेला नाही मित्रांनो. 6,000 रुपये बुकिंग आहे छत्रपती संभाजीनगर ते पुणे आणि पुणे ते संभाजीनगर, वन साईडचं भाडा. आणि गाडीवाल्यांना आता माझ्यासमोर या इंट्रा गाडी उभा आहे, अशोक लेलंड गाडी उभा आहे, आपली स्वतःची 1.5 बोलेरो पिकअप आहे. 12-12 लाख रुपये हप्त्यासहित या गाड्याच्या किमती मित्रांनो. आणि भाडं काय देतात माहिती का? 3200 रुपये. म्हणजे बुकिंगवाला किती ठेवतो, ट्रान्सपोर्टवर किती ठेवतो. त्यानंतर आमचेच भाऊ ड्रायव्हर लोक ब्रोकर झाले ते आता 7-7, 8-8 महिने गाड्या चालवल्या, त्यांना वाटलं आम्ही जिंकलो, लगेच स्वतःचं transport टाकलं. मग ते काय करते ह्या बुकिंगवाल्याकडून, ह्या ट्रान्सपोर्टवाल्याकडून आहे, मी नाव नाही घेत, आमच्या संभाजीनगरमध्ये सुद्धा असे भरपूर गाडीवाले का दिवसभर त्या ट्रान्सपोर्ट ऑफिसला किंवा बुकिंगवाल्याच्या ऑफिसला बसलेले असतात मित्रांनो. आणि काय करतात माहिती आहे का, हे त्यांच्याकडूनच घेतात आणि स्वतःचा ग्रुप बनवतात, स्वतःचा ग्रुप बनवून त्यावर टाकतात, इथून इतकं भाडं आहे, एवढा माल आहे, एवढं भाडं आहे. अहो बुकिंगवाल्यांचं, ट्रान्सपोर्टवाल्यांचं, आता मी नाव नाही घेणार, त्यांचे स्वतःचे पुण्यामध्ये संभाजीनगरमध्ये 2-2 BHK flat आहे. आणि आमचं काय बाबाजीचा घंट्या, नुसतंच गाडी पळवतोय आम्ही, चालू आहे नुसती गाडी आमची, हप्ते भरतोय आम्ही, सगळं करतोय आम्ही, आणि सगळे आजार बी आम्हीच घेतोय, म्हणजे शुगर, बीपी, मूळव्याध आणि सगळ्यात मेन की अनिद्रा.